सोलापुरातून संध्याकाळी पुण्याला जाण्यासाठी नवीन इंटरसिटी एक्सप्रेस सुरू करा अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते प्राध्यापक काकासाहेब कुलकर्णी यांनी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे पाटील यांच्याकडे केली आहे. सोलापुरातून पुण्याला जाण्यासाठी दुपारी 2च्या पुढे कोणतीही ट्रेन उपलब्ध नसल्याने सोलापूर आणि आसपासच्या परिसरातील नागरिकांची तारांबळ उडत आहे. त्यामुळे सोलापूरहून पुण्याला जाणाऱ्या लोकांची संख्या मोठी असल्याने त्यांना खाजगी वाहनाचा आधार घ्यावा लागत आहे. वाढते अपघात व इतर अनेक अडचणींमुळे नागरिकांना इतर संकटांचा सामना करावा लागत आहे. अभ्यासासाठी जाणारे विद्यार्थी, नोकरीसाठी जाणारे युवक, शेतकरी, इतर नागरिकांची संख्या मोठी असल्याने सोलापूर पुणे इंटरसिटी एक्सप्रेस सुरू करणे गरजेचे आहे. म्हणून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश प्रवक्ते प्राध्यापक काकासाहेब कुलकर्णी यांनी नवी दिल्लीतील केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे पाटील यांच्या निवासस्थानी भेट देऊन सदर रेल्वे सुरू करण्याची मागणी केली. यावेळी बोलताना मंत्री रावसाहेब दानवे पाटील यांनी सोलापुरातील रेल्वे प्रवाशांचे कौतुक करत नवीन सोलापूर पुणे इंटरसिटी एक्सप्रेस सुरू करू असे आश्वासन देखील यावेळी दिले.
सोलापूरहून पुण्याला जाण्यासाठी दुपारी 2च्या पुढे कोणतीही रेल्वे उपलब्ध नाही आहे आणि याचाच परिणाम म्हणून आज नागरिकांना, तिकडच्या प्रवाशांना खाजगी वाहनाचा आधार घ्यावा लागतो आणि याचा परिणाम म्हणून आज सोलापूर ते पुणे महामार्गावरती अपघातांची मालिका वाढत आहे, अपघातांची संख्या वाढत आहे. आणि आपण जर हे बघितलं तर निश्चितपणे हे अतिशय गांभीर्यानं आपण जर बघितलं तर हे सगळं गंभीर आहे. म्हणून देशाचे रेल्वे राज्यमंत्री आदरणीय रावसाहेब दानवे पाटील यांच्या काल दिल्लीच्या निवासस्थानी मी काल भेट घेतली आणि सोलापूर ते पुणे संध्याकाळी रेल्वे इंटरसिटी एक्सप्रेस चालू करण्याची मागणी केली. या मागणीवरती रावसाहेब दानवे पाटील यांनी सकारात्मक प्रतिसाद देत निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आम्ही रेल्वे चालू करू असं आश्वासन देत सोलापूरच्या रेल्वे प्रवाशांचं कौतुक देखील त्यांनी केलं की आम्ही वंदे भारत ट्रेन त्या ठिकाणी चालू केली आणि सोलापूरचे नागरिक अतिशय भरभरून प्रतिसाद देत आहेत, अशा पद्धतीचं कौतुक त्या ठिकाणी त्या रावसाहेब दानवे पाटील साहेबांनी सुद्धा केलं. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये सोलापुरातून पुण्याला जाण्यासाठी जी आम्ही रेल्वे मागणी केली, या मागणीला काल दानवे पाटील साहेबांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. येणाऱ्या काळात निश्चितपणे लवकरच ही रेल्वे सुरू होईल एवढीच आशा मी या ठिकाणी बाळगतो.